गट नंबर 503 सामायिक क्षेत्रात प्रत्यक्ष पाहणी करून देखील तलाट्यांनी लावली गवतपड, त्रस्त शेतकरी. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामधील कोनांबे गावातील गट नंबर 503 मध्ये गावाच्या तलाठी मॅडम यांनी गवतपड असा अहवाल सिन्नर येथील माननीय तहसीलदार साहेबांना पाठविला आहे. सदरचे क्षेत्र हे सामायिक असून त्यामध्ये भुईमुंग आणि काही भागात गवतपड आहे असा अहवाल तलाठी मॅडमांनी वरिष्ठांना द्यायला पाहिजे होता, परंतु तो दिलाच नाही. अर्थात जागेवर जाऊन देखील असा अहवाल वरिष्ठांकडे जात असेल तर शेतकऱ्यांनी मात्र करायचे काय? हा या जाग्यावरचा पंचनामा झाला कसा? अचानक भुईमुंग आले कसे हे कोणालाही कळेना, असा प्रश्न आसपासच्या शेतकऱ्यांनी विचारला आहे. तरी शेतकऱ्यांनी विनंती केली आहे की तो अहवाल दुरुस्त करून वरिष्ठांकडे पाठवण्यात यावा व माननीय तहसीलदार सिन्नर यांनी प्रत्यक्ष पाहणी करायला यावे, जेणेकरून समोरची सत्य परिस्थिती लक्षात येईल आणि थोड्याच दिवसामध्ये भुईमुंग हा निघून जाणार आहे. उन्हाळ्यात मात्र पुन्हा गवत परत दिसेल, असे व्हायला नको म्हणून चिंताग्रस्त शेतकऱ्यांनी माननीय तहसीलदार साहेब यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती केली आहे की लवकरात लवकर साहेब तुम्ही आमच्या गटाची पाहणी करा. बघूया तहसीलदार किती दिवसामध्ये या गोष्टीकडे लक्ष देत आहेत. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
गट नंबर 503 या गटाचा 14 नंबर, नमुना 14 नंबर भरलेला आहे पीक पाणीसाठी. तर त्या त्या तलाठी जागेवर स्थळ पाणी केलेली आहे, पण जागेवरती गवतपड आहे आणि पीक पण आहे भुईमुग. तर मॅडमनी, तलाठी मॅडम यांनी फक्त गवतपडचा असा अहवाल पाठवलेला आहे माननीय तहसीलदारांना. तर आम्हाला नमुना 14 नंबर दुरुस्त करून त्यामध्ये गवतपड आणि भुईमुग पीक हे दाखवले गेले पाहिजे. अशी.